नमस्कार मित्रांनो, माय sarkari yojana या चॅनलवर आपल्या सर्वांचे एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून H S R P अर्थात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून sarkari yojana आणि सरकारी जी आरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, ऑगस्ट पंधरा येत आहे. ऑगस्ट पंधरा ही तारीख H S R P number plate लावण्यासाठी शेवटची तारीख म्हणून सरकारने घोषित केली होती. जर तुम्ही अजून H S R P अर्थात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावली नसेल, जर ही नंबर प्लेट लावली असेल तर खूप चांगले, पण जर लावली नसेल तर तुम्हाला काय शिक्षा होईल, किती रुपये भरावे लागतील आणि त्यापासून जर तुम्हाला वाचायचे असेल तर काय करावे लागेल, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सुरुवातीला मी तुम्हाला याबद्दल थोडी माहिती देते, मग आपण पाहू की शिक्षा कशी होईल आणि त्यापासून कसे वाचता येईल. दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. कोणता निर्णय? तर दोन हजार एकोणीस नंतरच्या सर्व गाड्यांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणे अनिवार्य केले गेले. आता असे का केले गेले? कारण जर गाडी चोरीला गेली तर तिची ओळख पटवणे पोलिसांना सोपे जावे आणि जर एखादा चालक नियम मोडत असेल, सिग्नल तोडत असेल किंवा अपघात करून पळून जात असेल तर त्याला पकडणे सोपे व्हावे. म्हणजे गाडी चोरीला गेली तर तुमचाही फायदा, पोलिसांचाही फायदा आणि जर तुम्ही एखादा नियम मोडला तर तुमचे नुकसान आणि फायद्याबद्दल तर आपण बोलायला नको. आता प्रश्न येतो की ही नंबर प्लेट लावल्यानंतर गाडी लगेच मिळते का? तर होते असे की अनेकदा गाडी चोरीला गेल्यानंतर तिची नंबर प्लेट काढून बनावट नंबर प्लेट लावली जाते आणि अशा गाड्या चालवल्या जातात किंवा अपघात करून पळून जातात. मग नंबर प्लेट स्पष्ट न दिसल्यामुळे किंवा चुकीची असल्यामुळे पोलिसांना वाहन शोधण्यात अडचण येते. ही प्लेट ॲल्युमिनियमची असते आणि त्यावर खास क्रोमियम होलोग्रॅम व युनिक लेझर कोड असतो, जो थेट आरटीओच्या डेटाबेसमध्ये नोंदवलेला असतो. गाडीचा शोध घ्यायचा झाल्यास हा कोड स्कॅन केल्यावर गाडीची संपूर्ण माहिती लगेच मिळते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्लेट तोडफोड होऊ नये अशा पद्धतीने लावली जाते. ही स्क्रू ड्रायव्हरने काढता येत नाही, तिला तोडावेच लागते. म्हणजे चोराला आधी प्लेट तोडावी लागेल. तसेच जर कोणी नियम मोडला आणि पोलिसांनी कोड स्कॅन केला तर गाडीचा नंबर, मालकाचे नाव आणि गाडीची सर्व माहिती लगेच मिळते. आता समजा पंधरा ऑगस्ट नंतर किंवा पंधरा ऑगस्टपर्यंतही तुम्ही ही प्लेट लावली नाही आणि तुमची गाडी पकडली गेली तर मग तुम्हाला काय करावे लागेल? तर यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या नियमांनुसार एक हजार रुपयांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. याचे नियम वेगवेगळे आहेत. आता यातून कसे वाचता येईल हे मी सांगते. खरं तर पूर्णपणे वाचण्याचा कोणताही मार्ग नाही, पण थोडा दिलासा मिळू शकतो जर तुम्ही नोंदणी रजिस्ट्रेशन करून घेतली तर. नोंदणीपासून तुम्ही वाचू शकत नाही. म्हणजे सरकारने या H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी एक अधिकृत वेबसाईट दिली आहे. तिथे जाऊन तुम्हाला नोंदणी करावी लागेल. तिथे गाडी नंबर, चेसिस नंबर आणि आवश्यक माहिती भरावी लागेल. पैसे जमा करावे लागतील आणि पावती घ्यावी लागेल.
आणि समजा तुम्ही नंबर प्लेट लावली नाही, वेळ नाही मिळाला तर घाबरू नका. फक्त ही पावती तुमच्याजवळ ठेवा. जर पोलिसांनी गाडी थांबवली तर ही पावती दाखवा, कारण तुमची नोंदणी झालेली आहे, त्यामुळे ते या प्रकरणात तुमच्यावर कारवाई करू शकणार नाहीत. पण नंबर प्लेट लवकरात लवकर लावून घ्या. जेव्हा हा नियम आला तेव्हा सगळीकडे गोंधळ उडाला. ऑनलाईन नोंदणीमुळे इंटरनेटवर जी लिंक दिसायची त्यावर लोक लगेच क्लिक करायचे. याचा फायदा काही ठगांनी उचलला, बनावट वेबसाईट्स बनवल्या, फेक पेमेंट लिंक्स पाठवल्या. अनेकांनी पैसेही भरले, कोणी चारशे ते पाचशे तर कोणी दोन हजार ते तीन हजार रुपये, आणि प्लेट आलीच नाही. तक्रार केल्यावर कळले की वेबसाईट बनावट होती. आता जिथे खरे स्लॉट मिळायचे तिथेही समस्या सुरू झाली. स्लॉट कमी पडू लागले, डिलिव्हरी उशिरा होऊ लागली, लोक त्रस्त झाले. या संपूर्ण गोंधळात काही लालची डीलर्स आणि पुरवठादार आले, जे म्हणाले, नंबर प्लेट लगेच हवी आहे, जास्त पैसे द्या. हे प्रकरण विधानभवनातही उचलले गेले. म्हटले गेले की जास्त पैसे वसूल केले जात आहेत. त्यामुळे या नंबर प्लेटची मुदत वारंवार वाढवण्यात आली, चौकशी झाली आणि आता कुठेही प्रकरणे थांबली आहेत. तर तुम्हीही लवकरात लवकर नोंदणी करा आणि नंबर प्लेट बनवून घ्या. फक्त सर्व गोष्टींची काळजी घ्या. सर्वात आधी तुम्हाला बुकमाय H S R P dot कॉमची link वेबसाईटवर जायचे आहे. तिथे आपले राज्य, वाहनाचा क्रमांक, टू व्हीलर, फोर व्हीलर निवडायचे आहे. मग आरसीनुसार वाहनाची माहिती, चेसिस क्रमांक आणि बाकी सर्व तपशील भरा. यानंतर नंबर प्लेटच्या डिलिव्हरीचा किंवा फिटमेंटचा पत्ता द्या. उपलब्ध स्लॉटमध्ये तारीख आणि वेळ निवडा आणि मग ऑनलाईन पेमेंट करा. वाहनाच्या प्रकारानुसार पेमेंटची रक्कम वेगवेगळी असते. पेमेंटनंतर तुम्हाला पावती आणि अपॉइंटमेंटची पीडीएफ मिळेल आणि एक एस एम एस सुद्धा येईल, तोही जपून ठेवा. निवडलेल्या तारखेला गाडीला अधिकृत फिटमेंट सेंटरवर घेऊन जा आणि नंबर प्लेट लावून घ्या. जर वेळेअभावी नंबर प्लेट लावता आली नाही तर पावती दाखवल्यावर सध्या तुमच्यावर दंड लागणार नाही. त्यामुळे लवकर वेळ काढून ही सर्व कामे पूर्ण करा. तर मित्रांनो, H S R P number प्लेटची माहिती आणि त्यापासून वाचण्याच्या उपायांची ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या उत्तरांचा देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी जी माहिती दिली आहे जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा मिळेल. आजसाठी इतकेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.